पुण्यात आता एक मोठी बातमी समोर येते. पुण्यामधील स्वारगेटमधील बलात्कार प्रकरणी आरोपीला अगदी थोड्याच वेळात कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. पोलीस स्टेशन बाहेर काँग्रेसचे कार्यकर्ते जमलेले असून सध्या आंदोलन करतायत. तर ही लाईव्ह दृश्य आपण पुण्यातली पाहतोय. पुण्यामधील स्वारगेटमधील बलात्कार प्रकरणी आरोपीला काल रात्री उशिरा अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्याला पुण्यामध्ये आणलं गेलं. अगदी थोड्याच वेळात त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्याची वैद्यकीय चाचणी सुद्धा पूर्ण झाली आणि त्यानंतर आज कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. अगदी काही वेळापूर्वी पोलिसांची पत्रकार परिषद सुद्धा झाली. त्या संदर्भात, घटनेच्या संदर्भात सखोल माहिती देण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्तांनी सांगितलंय आज आरोपीला कोर्टामध्ये हजर केलं जाईल, कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं सुद्धा सांगितलं जात आहे. दुसरीकडे आपण ही पुण्यातली सध्याची लाईव्ह दृश्य पाहतोय. पोलीस स्टेशन बाहेरच आता काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत, आंदोलन करतायत. जोरदार घोषणाबाजी सरकारच्या विरोधात सुरू आहे.
आम्ही युवक काँग्रेसतर्फे लष्कर पोलीस चौकीच्या इथं या आरोपीला, निर्दयी आरोपीला फाशी शिक्षा द्या या मागणीसाठी आम्ही आलेलो आहे. पोलिसांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, पण प्रशासनाने त्यांची जबाबदारी जपण्याचे काम केलेलं आहे. आज एस टी स्थानकामध्ये वारंवार या घटना होत आहेत, तर या घटना होत असताना ही या प्रशासनाची, या सरकारची जबाबदारी आहे. आणि या ज्या कदम साहेबांनी जे हे केले, बेतूल वक्तव्य केलेले आहे की त्या मुलीने विरोध केला नाही म्हणून तिच्यावर अत्याचार झाला, तर या मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर त्या मंत्र्याच्या तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्या मंत्र्याला तुम्ही एक साईडला लाडकी
रेवती हिंगवे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रेवती, दोन महत्त्वाच्या घडामोडी, एकतर आरोपीला अगदी थोड्याच वेळात कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे, दुसरीकडे काँग्रेसचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेत, आंदोलन करतायत. त्यांच्या आंदोलनाचं नेमकं कारण काय, मागणी काय?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघतोय की आता जो आरोपी आहे स्वारगेट बस स्थानकावरती जो जी घटना झाली त्यामधला जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे, त्याला आज पहाटेच्या सुमारास इकडे लष्कर पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं होतं. पण आता जसं आपण बघू शकतोय की Congress आता आक्रमक झालेला आहे आणि त्यांची मागणी अशी आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे. आता थोड्याच वेळात आरोपीला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. ऋतुजा,
इथे घोषणाबाजी सुरू असतानाच योगेश कदम यांनी राजीनामा द्यावा असं काही तिथल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय या सगळ्या संदर्भात, का रोष व्यक्त केला जातोय?
त्यांचं म्हणणं असं आहे की जरी आरोपीला पकडण्यात पकडण्यात आला तर त्यांना त्याला योग्य ती शिक्षा देण्यात यावी, त्याला फाशी देण्यात यावी असं त्यांची मागणी आहे.
निश्चित. रेवती, तुम्ही सोबत राहा, तर आपण लाईव्ह दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया. तर स्वारगेट अत्याचार प्रकरणी गृहराज्यमंत्री
अडथळा आणतच नाही आम्ही, अजिबात अडथळा आणत
तर पुन्हा एकदा रेवती हिंगवे यांच्याकडे जाऊयात. रेवती, सध्याची काय घडामोड आहे? आंदोलन करत आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते. पुण्यामधील स्वारगेट बस आगारामध्ये तरुणीवर बलात्कार प्रकरणी आरोपी दत्तात्रय गाडेच्या मुसक्या आवळण्यात आल्या. नराधम त्याच्याच गुणाट या गावामध्ये लपून बसलेला होता आणि त्याला पकडण्यासाठी कालपासून दीडशे पोलिसांची फौज शोध घेत होती. उसाच्या शेतामध्ये ड्रोनद्वारे सुद्धा तपास सुरू होता. अखेर रात्री एकच्या सुमारास गावामधील प्राध्यापक गणेश गव्हाणे यांनी गाडेला एका मैदानामधून जाताना पाहिलं. त्यावेळी आरडाओरड करत गव्हाणे यांनी गाडेला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. पुणे पोलिसांनी आरोपीला अटक करून जेरबंद केलंय. पुण्यामधील लष्कर पोलीस स्टेशनमध्ये आरोपीला आणलं गेलंय. त्याची ससून रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी पूर्ण झाली आहे आणि आज आरोपीला कोर्टामध्ये हजर करण्यात येईल. दरम्यान पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि दत्तात्रय गाडेच्या अटकेची माहिती सुद्धा दिली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याचा प्रयत्न करू अशी माहिती त्यांनी दिली. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दाखल करू अशी माहिती पोलीस आयुक्तांनी दिली आहे. शिवाय आरोपीच्या मानेवर जखमा असून त्यांना आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं अमितेश कुमार यांनी म्हटलंय. तसंच आरोपीला पकडून देण्यात मदत करणाऱ्या ग्रामस्थांचे त्यांनी धन्यवाद मानलेले आहेत.
अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली, म्हणजे तीन दिवस झाली. खरं या तपासमध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे दीड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन तेवीस C C T V cameras जे एस टी स्टँडचे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे C C T V cameras बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्टची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून दीड ते दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता. आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोनचे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते, परंतु पूर्ण प्रयत्नांनी त्यावेळी आरोपी भेटला नव्हता. काल शेवटी आरोपी भेटलेले आहे. यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचेतर्फे आणि पुणे पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो, त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरा आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन.